नमस्कार मंडळी, नोकऱ्या ऑनलाईन केंद्र यूट्यूब चॅनल आपल्यासोबत आहे. मित्रांनो, जिल्हा एकात्मिक आरोग्य कल्याण कुटुंब सोसायटी यांच्यामार्फत जिल्हा परिषद धाराशिव यांच्यामध्ये आरोग्य विभागात जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला स्टाफ नर्स आणि एम पी डब्ल्यू यांची या ठिकाणी पदभरती असणार आहे. यामध्ये तुम्हाला कोणतीही एक्झाम न देताच तुमची ठिकाणी निवड प्रक्रिया असणार आहे. त्याचबरोबर हा फॉर्म तुम्ही ऑफलाईनसुद्धा फॉर्म या ठिकाणी भरू शकता. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जाहिरात आणि फॉर्म कसा भरला जातो हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच निवडून पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आजचा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, जिल्हा एकात्मिक आरोग्य कल्याण कुटुंब कल्याण सोसायटी यांच्यामार्फत जिल्हा परिषद धाराशिव यांच्यामध्ये परत अंतर्गत कंत्राटी स्वरूपात जाहिरात असणार आहे. मित्रांनो, याची जाहिरात कंत्राटी स्वरूपात जरी असली तर म्हणजे तुम्हाला पुन्हा एकदा अकरा महिन्यासाठी पुन्हा रिजॉईनिंगसुद्धा केलं जातं. त्यामुळे तुम्हाला रिपीटेड पुन्हा एकदा तुम्हाला जॉ जॉब मिळणार. पहिली पोस्ट आहे स्टाफ नर्स. यासाठी मित्रांनो तुम्हाला पोस्ट असणार आहेत D H, W H, R H, S D H ह्यासारखे ठिकाणी असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला वय असणार आहेत ओपनसाठी अडतीस वर्ष आणि कास्टसाठी त्रेसष्ट अप्लाय करू शकता. एकूण चौतीस जागा असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो कॅटेगरी वाईज असणार आहे एस सीसाठी तीन, एस टीसाठी एक, व्ही जे एन टी दोन, एस बी सी दोन, ओ बी सी आठ, एस सी बी सी तीन, ई डब्ल्यू एस तीन आणि ओपन बारा अशा चौतीस जागा पदभरती असणार आहेत. यासाठी मी तुम्हाला कॉलेज असणार G N M, B S C nursing with paramedical registration असणं आवश्यक राहणार आहेत आणि वीस हजार रुपये तुम्हाला पे स्केल लागणार. पुढची पोस्ट आहेत एम पी डब्ल्यू मेल. ह्यासाठी मित्र तुम्हाला पोस्ट असणार आहेत यू एच डब्ल्यू सी, त्याचबरोबर अल्फा जे काही घटक असतात शासनाचे जी ठिकाण असतात ते, त्याचबरोबर वय असणार मित्र ओपन अडतीस वर्ष, कास्टसाठी त्रेसष्ट वर्ष, त्याचबरोबर एकूण तीन जागा असणार आहेत. त्यासाठी ई डब्ल्यू एस एक ओपन दोन अशा तीन जागा पदभरती असणार आहेत. यासाठी प्रा क्रायटेरिया असणार आहे तुम्ही या ठिकाणी विज्ञान शाखेत दहावी बरोबर तुमचा या ठिकाणी जो एम पी डब्ल्यूचा कोर्स आहे किंवा या ठिकाणी सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स आहे तो या ठिकाणी असणं आवश्यक राहणार. त्याचबरोबर अठरा हजार रुपये तुम्हाला पे स्केल लागणार. पुढची पोस्ट आहे L H W staff nurse female. ह्यासाठी मित्रांनो एक एक जागा असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला अर्बन प्रायमरी हेल्थ सेंटर ह्यासाठी असणार आहेत ठिकाण. त्याचबरोबर ओपनसाठी अडतीस वर्ष, कास्टसाठी त्रेसष्ट वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. ई डब्ल्यू एसला एकच जागा असणार आहेत. G N M plus B S C nursing आणि पॅरामेडिकल कौशल्य रजिस्ट्रेशन असणं आवश्यक राहणार आहेत. वीस हजार रुपये तुम्हाला पे स्केल लागणार. त्याचबरोबर काही शर्ती व अटीसुद्धा आहेत. यामध्ये एम पी डब्ल्यू मेल ह्या पदाकरता उमेदवार कट कुटुंब कल्याण यासाठी मित्रांनो तुम्हाला सॅनिटरी इन्स्पेक्टर किंवा या ठिकाणी स्वच्छता निरीक्षक किंवा तत्सम जो घटकचा कोर्स आहे तो पूर्ण करणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर स्टाफ नर्स या पदामधून दोन पुरुष उमेदवारसुद्धा भरती होण होणार आहेत. त्याचबरोबर जाहिरातीमधील पदाच्या रिक्त संख्येमध्ये बाढ वाढ किंवा घट होण्याची शक्यता आहे. तसेच हे सर्व अधिकार म्हणजे पदभरती रद्द करणे, स्थगित करणे किंवा ते अधिकार आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धाराशिव या ठिकाणी राखीव असणार आहेत. ह्यासाठी मित्र तुम्हाला ही भरती असणार आहे दोन हजार चोवीस पंचवीससाठी असणार आहेत. त्यानुसार कंत्राटी पद्धतीने जर असली तर तुमच्याकडे परत रिजॉईनिंग करून तुम्हाला ठिकाणी जॉब मिळू शकतो. ओपनचं वय असणार आहे अठरा ते त्रे अडतीस वर्ष, कास्टसाठी त्रेसष्ट वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत, यामध्ये तुम्हाला एज्युकेशन, एक्सपिरियन्स, त्याचबरोबर रजिस्ट्रेशन असे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी जमा करायचे आहेत. त्याचबरोबर अनुभव असल्यास अनुभवसुद्धा या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. मित्रांनो, ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला Z P Dharashiv dot Maharashtra dot G O dot in वेबसाईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा फॉर्म भरत असताना तुम्हाला कोणतीही एक्झाम नसणार आहेत. यामध्ये गुणांकन पद्धतीने तुमच्या ठिकाणी मेरिट लिस्ट या ठिकाणी लावण्यात येणार आहेत. यामध्ये विवरण असणार आहेत. विवरणमध्ये तुम्ही क्वालिफाय असल्यास त्याचे मार्क्स असणार आहेत, पन्नास टक्केच्या अनुषंगाने मार्क्स असणार आहेत, पन्नास गुण अधिक गुण असणार आहेत. त्याचबरोबर पदासाठी आवश्यक एक्स्ट्रा क्वालिफिकेशन असल्यास त्यासाठी वीस गुण असणार आहेत आणि पदासाठी निगडीत अनुभव असल्यास यासाठी एका वर्षासाठी सहा गुण तुमच्या ठिकाणी असणार आहे. असे तीस गुण असणार आहेत. असे एकत्रित शंभर गुणांची तुमच्या ठिकाणी जी प्रायमरी मेरिट लिस्ट असते त्या शंभर गुणाच्या आधारे तुमच्या ठिकाणी निवड प्रक्रिया असणार आहे. यासाठी मित्र तुम्हाला ओपनसाठी एकशे पन्नास आणि कास्टसाठी शंभर रुपयाचा डिमांड ड्राफ्ट असणार आहे. डिमांड ड्राफ्ट हा District Health and Family Welfare Society यांच्याद्वारे तुम्हाला ठिकाणी काढायचा आहे. तर मित्र, हा फॉर्म तुम्हाला ठिकाणी डिमांड ड्राफ्ट आणि संपूर्ण माहितीसह तुम्हाला चोवीस सात दोन हजार पंचवीसपासून ते चार आठ दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला ठिकाणी जिल्हा चिकित्सक याद्वारे तुम्हाला ठिकाणी पाठवायचे. त्याचा ॲड्रेस आहे जिल्हा चिकित्सक कार्यालय, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, मारवाड गल्ली, धाराशिव यांच्यामार्फत तुम्हाला ठिकाणी पाठवायचं आहे. सदर अर्जामध्ये शैक्षणिक अर्हता, त्याचबरोबर एक्सपिरियन्स, कास्ट हे सगळं तुम्हाला ठिकाणी जोडायचं आहे. तर मी तो हा फॉर्म भरा भरला कसा जातो हे आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पाहणार आहोत. यासाठी उजव्या साईडला फोटो चिटकवायचा आहे, तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज केला ते लिहायचे आहे. त्याचबरोबर संपूर्ण फॉर्म हा इंग्लिशमधून तुम्हाला ठिकाणी भरायचा आहे. तुम्ही एक्स्ट्रॅक्ट नेम ऑफ पोस्ट, कोणत्या पदासाठी अर्ज केला ते, फुल नेम ऑफ कॅन्डिडेट, तुमचं सगळं नाव लिहायचं आहे, तुमचं फादर किंवा हजबंडचं नाव लिहायचं आहे, जन्मतारीख D D M M Y Y लिहायचं आहे, त्याचबरोबर ब्लड ग्रुप लिहायचा आहे, जेंडर लिहायचं आहे, married status unmarried married, N H M असल्यास तर येस करा, नॅशनॅलिटी इंडियन लिहायचे आहे, रिलिजन लिहायचे आहे, ओरिजिनल कॅटेगरी आणि अप्लाय कॅटेगरी म्हणजे ओरिजिनल एक आणि अप्लाय दुसरी कॅटेगरी असेल ते लिहायचं आहे, कास्ट सर्टिफिकेट आहे का येस लिहायचं आहे. जर तुम्ही या ठिकाणी डिमांड ड्राफ्ट भरलेला आहे तो असेल नंबर, बँक नेम, तारीख आणि नंबर लिहायचे आहेत आणि अमाऊंट लिहायचे. त्याचबरोबर ॲड्रेस कॉन्ट्रॅक्टमध्ये या ठिकाणी ॲड्रेस, तालुका, district, state, pin code, mobile number, mail I D हे या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. त्याचबरोबर कॉम्प्युटर प्रिफरन्समध्ये M S C I T, triple C typing काय असलं ते लिहायचं आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये तुमच्या ठिकाणी जो कोर्स कधी पा कोणता कोर्स होता, कधी पास झाला, त्याचा नंबर काय, युनिव्हर्सिटी कोणती होती, स्पेशलायझेशन सब्जेक्ट, किती मार्क्स पडले, पर्सेंटेज तुम्हाला लिहायचं आहे. त्याचबरोबर वर्क एक्सपिरियन्समध्ये सुद्धा कधीपासून कधीपर्यंत तुम्ही काम केलं ते एकूण मंथ किंवा वर्ष, ऑर्गनायझेशन नेम, डेजिग्नेशन नाव आणि रिस्पॉन्सिबिलिटी तुम्हाला ठिकाणी लिहायचं आहे. टोटल वर्क एक्सपिरियन्स तुम्हाला लिहायचं आहे आणि डिटेल इन इंटर्नशिप किंवा जॉब एक्सपिरियन्स किंवा ट्रेनिंग जी काही तुमची अटॅचमेंट असेल तुम्हाला या ठिकाणी डिक्लेरेशन तुम्हाला लिहायचे. त्याचबरोबर सिग्नेचर लिहायचे आहे.
त्याचबरोबर सिग्नेचरसुद्धा लिहायचे आहे, प्लेस टाकायचे आहे, डेट टाकायची आहे. त्याचबरोबर एक प्रतिज्ञापत्रसुद्धा लिहायचं आहे. यामध्ये नमुना असणार आहेत. श्री श्रीमती तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे. यामध्ये श्री वडिलांचं किंवा पतीपत्नीचे नाव लिहायचं आहे. वयवर्षे त्यांचं आहे, तुमचं लिहायचं आहे. त्याचबरोबर वयवर्षे तुमचं लिहायचं आहे. राहणार तुमचं गाव लिहायचं आहे. साधो करतं करतं की लिहायचं आहे. तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज केला ते लिहायचं आहे. तुम्हाला हयात मुलांची संख्या किती आहे ते लिहायचे आहे. जर असल्यास लिहा, नसल्यास शून्य करा आणि जन्मतारीख असल्यास टाकायचे. त्याचबरोबर ठिकाण टाका, दिनांक टाका आणि उमेदवार स्वाक्षरी नाव लिहायचं आहे. ओके, तर हे तुम्ही मित्रांनो धाराशिव जिल्हा परिषद मंचपूर या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. त्याचबरोबर असेच नवनवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.